नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभामध्ये तांत्रिक खोडा, 15% अर्ज होणार बाद, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेसंदर्भात 15% अर्ज कशा पद्धतीने बाद होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभामध्ये तांत्रिक खोडा, 15% अर्ज होणार बाद. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 1 कोटी महिलांनी नोंदणी केलेली आहे. पुढील महिन्यापर्यंत 2 कोटी 50 लाख महिलांची नोंदणी ही अपेक्षित आहे, पण त्यातील 10 ते 15% अर्ज हे तांत्रिक कारणामुळे बाद होण्याची शक्यता आहे. नोंदणी केलेल्या महिलांमध्ये 60% महिला या विवाहित आहेत आणि नोंदणी केलेल्या महिलांच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या दिवशी जुलै व ऑगस्ट असा 2 महिन्याचा निधी या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, एकूणच पुढच्या महिन्यांपर्यंत 2 कोटी 50 लाख महिलांची नोंदणी अपेक्षित आहे आणि सध्या 1 कोटी महिलांनी या ठिकाणी नोंदणी केलेला आहे आणि या नोंदणी केलेल्या महिलांमध्ये जे 60% महिला आहेत ते विवाहित आहेत आणि त्या महिलांच्या खात्यावरती रक्षाबंधनाच्या दिवशी जुलै आणि ऑगस्ट असा दोनही महिन्याचा निधी या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, या योजनेसाठी अर्थसंकल्पात 46,000 कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यासाठी 10,000 कोटी रुपये या योजनेसाठी संबंधित विभागाला देण्यात आलेले आहेत. नोंदणी केलेल्या महिलांमध्ये 60% महिला या विवाहित आहेत. पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक नोंदणी झालेली आहे. त्या खालोखाल ठाणे आणि नगर जिल्ह्यात सर्वाधिक नोंदणी झालेली आहे. परराज्यातून लग्न करून महाराष्ट्रात आलेल्या महिलांची परराष्ट्रात म्हणजे परराज्यातून लग्न करून महाराष्ट्रात आलेल्या महिलांनी त्यांचे लग्नाचे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे, असे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांना सांगितले. बघा, या योजनेतील सर्व कागदपत्रे जमा केल्याशिवाय किंवा जमा झाल्याशिवाय अर्ज संगणकाद्वारे अपलोड न करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे छाननीमध्ये जास्त अर्ज बाद होणार नाहीत. छाननी पूर्ण झाल्यावर पात्र लाभार्थी महिलांची नावे जाहीर करण्यात येणार आहेत, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. जुलै आणि ऑगस्ट असा दोनही महिन्याचा निधी या ठिकाणी जमा होणार आहे. एकूणच 15% अर्ज बाद होणार. या लाडकी बहीण योजनेच्या लाभामध्ये तांत्रिक खोडा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.